प्रस्तावित शक्तिपीठ महामार्गामध्ये कागलसह जिल्ह्यातील काही शेतकऱ्यांच्या जमिनी जात आहेत. त्यामुळे येत्या 18 जूनला जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात येणार आहे. या मोर्चात आपण शेतकऱ्यांसोबत राहणार असून शेतकऱ्यांच्या जमिनी महामार्गात जाऊ देणार नाही, अशी भूमिका शाहू ग्रुपचे अध्यक्ष समरजितसिंह घाटगे यांनी मांडली. प्रस्तावित शक्तिपीठ महामार्ग बाधित शेतकऱ्यांच्या कागल तालुक्यातील बामणी इथल्या बैठकीत ते बोलत होते. शक्तिपीठ महामार्गात कागल तालुक्यातील सर्वाधिक 50 एकर जमीन बाधित होणार आहे. या पार्श्वभूमीवर समरजितसिंह घाटगे यांनी शेतकऱ्यांसह महामार्गासाठी संपादित होणाऱ्या जमिनीची पाहणी केली. शक्तिपीठ महामार्ग विरोधात कागल तालुक्यातील शेतकऱ्यांनी सर्वप्रथम आवाज उठवल्याचं समरजितसिंह घाटगे यांनी सांगितलं. जिल्ह्यातील 6 विधानसभा मतदारसंघातील शेतकरी या महामार्गामुळे बाधित होणार आहेत. त्यामुळे त्याविरोधातील आंदोलन केवळ कागलकरांनी न करता सर्व विधानसभा मतदारसंघातील शेतकऱ्यांनाही त्यामध्ये सामावून घ्यावं. त्यामुळे शासन पातळीवर या आंदोलनाची गांभीर्यानं दखल घेतली जाईल. लवकरच मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांसमोर शेतकऱ्यांचं म्हणणं मांडू, त्यांना शेतकऱ्यांच्या मागणीप्रमाणे महामार्ग रद्द करण्याबाबतची वस्तुस्थिती पटवून देऊ, अशी ग्वाही समरजितसिंह घाटगे यांनी दिली. दरम्यान राज्यात आणि केंद्रातही भाजप सत्तेत असल्यामुळं या महामार्गात जाणाऱ्या शेतकऱ्यांच्या जमिनी वाचवण्यासाठी समरजितसिंह घाटगे यांनी पुढाकार घ्यावा, असं आवाहन कॉम्रेड शिवाजी मगदुम यांनी केलं. यावेळी राजे बँकेचे चेअरमन MP Patil, Bhagwan Kate, Dadaso Patil, Ramchandra Vairat, Santosh Pawar, PR Patil यांच्यासह शेतकरी उपस्थित होते.